या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
आज सोलापूर येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जमलेल्या सर्व हिंदू बांधवांचं प्रथमतः या ठिकाणी मी अभिनंदन करत स्वागत करतो की शेजारच्या बांगलादेशात आपल्या हिंदू बांधवांवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावरती आवाज उठवण्यासाठी जो आपला हिंदू एकवटलेला आहे याचं प्रथमतः सर्वांनी स्वागत केलं पाहिजे की आपला भाऊ एका देशात संकटात असताना आपण त्याचं कुटुंबातला सदस्य समजून सोबत येणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी असती. आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये कशा पद्धतीने हिंदू समाजावरती अत्याचार केला जात आहे. एकीकडे भारताचे तुकडे 1947ला धर्माच्या आधारावरती केले गेले असताना काही लोकांना सर्व धर्म समभाव म्हणून या ठिकाणी ठेवण्याची मुभा काही जुन्या लोकांना दिली आणि अशातनं आजची परिस्थिती एकंदरीत जागतिक स्तरावरती बदलत चाललेली आहे. आपण एकीकडे भारत सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न करत असताना काही लोक जिहादी मानसिकतेतनं आपल्या हिंदू लोकांवरती शक्य असेल त्या ठिकाणी अत्याचार करून आपल्या लोकांना त्रास देण्याचं काम करत आहेत. आता कुठंतरी आपण सगळे भारतीय म्हणून एकत्रित येऊन याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. मी या माध्यमातून एवढंच सांगतो, हिंदू जेव्हा जागा होतो, हिंदू जेव्हा एक होतो तेव्हा त्याचा निकाल हा शहर मध्यसारखा लागतो. त्यामुळं हिंदू जेव्हा पेटून उठतो त्यावेळेस महाराष्ट्रातला निकाल महायुतीच्या बाजूने कशा पद्धतीने लागला हे देखील आपल्याला सगळ्यांनी पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळात भारतातला सगळा हिंदू अशाच पद्धतीने ज्यावेळेस एक होईल त्यावेळेस निश्चितच मला खात्री वाटते की जगातला कुठलाही धर्म हिंदूंकडे डोळेवर करून बघण्याचं काम करणार नाही, एवढी ताकद हिंदूंच्या एकतेमध्ये आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
काही जिहादी मानसिकतेचे लोक स्वतःच्या पक्षाची देशद्रोही राष्ट्रद्रोही विचारधारा या भारतात रुजवताना लोकसभेच्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात शपथ घेताना बिनलाजीपणे पॅलेस्टाईनचं कौतुक करतात. अशा जिहादी मानसिकतेला आपण सगळे हिंदू एकत्रित येऊन त्या विचारधारेला आपण कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. आज एकीकडे बांगलादेशमध्ये एवढ्या हिंदूंवरती अत्याचार होत असताना कुठेही हे जिहादी लोक समर्थनार्थ पुढे येत नाही. काल परवा एखादा माणूस येऊन समर्थनाची बातमी आपल्या समोर दाखवली जाते, परंतु जे राष्ट्रप्रेमी लोक आहेत त्यांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. APJ Abdul कलामांच्या विचारांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. परंतु भारतात राहून जे भारताच्या विरोधात आहेत, जे पाकिस्तानची मॅच जिंकल्यानंतर फटाकडे फोडणारी नीच मानसिकता आहे, या नीच मानसिकतेच्या विरोधात हिंदू समाज काल पण होता, आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे, एवढी मला निश्चित खात्री आहे. हा देश प्रभू श्री रामचंद्रांचा आहे, हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, वीर शिरोमणी महाराणा प्रतापजींचा आहे. इतिहास तपासा, आपण कधीच स्वतःहून कोणाच्या नादाला लागत नाही, परंतु कोणी जर हिंदूंना डिवचलं तर आपण त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही. हा हिंदू समाजाचा इतिहास आहे. मग अगदी भारत पाकिस्तान तुम्ही सुद्धा संबंध बघा, भारत कधीच स्वतःहून चूक करत नाही, परंतु जर पाकिस्तानकडनं चूक केली असेल तर त्यावेळेस भारत तितक्याच आक्रमकपणे उत्तर देतो. मी या माध्यमातून बांगलादेश सारख्या देशाला सांगू इच्छित आहे की तुमचे ऑलरेडी तुकडे झालेले आहेत. तुम्ही जर अशा पद्धतीने हिंदूंना डिवचलं तर कणखर असलेले नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून हिंदू स्वाभिमान एकवटला तर भविष्यात या बांगलादेशचे निश्चितच आणखी तुकडे होतील, एवढी या ठिकाणी खात्री बाळगतो. आणि सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलाय. येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना अशाच पद्धतीने एक राहून काम करायचं एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे QR code लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात 1000 रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता: जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, हैदराबाद road, Solapur. Mobile number 9844745090 किंवा 7019022347. G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता: G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.